उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातत्याने सांगतायत की मला हलक्यात घेऊ नका. त्यामुळं मुद्दा उरतोच की एकनाथ शिंदे यांना राजकीयदृष्ट्या हलक्यात घेतंय तरी नेमकं कोण, यावरून राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. आणि दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातल्या दोन निर्णयांवरती चौकशी समिती बसवली आहे आणि एका निविदेला रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणूनच की काय एकनाथ शिंदे सांगतायत की मला हलक्यात घेऊ नका, एकनाथ शिंदे जे सातत्याने दऱ्यामध्ये जात आहेत, पालकमंत्रीपदाचा जो वाद आहे म्हणून एकनाथ शिंदे नाराज आहेत का, अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. आणि Devendra Fadnavis यांनी ज्या तीन निर्णयांबद्दल महत्त्वाचा निर्णय घेतला म्हणून एकनाथ शिंदे नाराज आहेत का हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. परंतु फडणवीसांचे ते तीन निर्णय कोणते आहेत ज्यामुळं सध्याच्या घडीला राजकीय चर्चा सुरू आहेत ते आपण सुरुवातीला पाहूयात. MSP योजना व पीक खरेदीसाठी जी नोडल संस्थांच्या निवडीमध्ये अनियमिततेचा ठपका हा ठेवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी 6 सदस्यीय समिती ही स्थापन करण्यात आली आहे, ज्यामध्ये मंत्री जयकुमार रावल हे सुद्धा असणार आहे. आणि हा निर्णय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना घेण्यात आलेला होता आणि त्या खात्याचे मंत्री होते शिवसेनेचे नेते अब्दुल सत्तार, जे आत्ताच्या घडीला आमदार आहेत. त्यामुळं एकनाथ शिंदेंच्या काळामध्ये ज्या विविध शेतकरी उत्पादक कंपन्यांकडून खरेदी केंद्रे सुरू करण्यासाठी पैसे मागितल्याचा आरोप करण्यात आलेला होता आणि तो आरोपसुद्धा आता आढळून आलेला आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेंच्या काळातल्या या निर्णयावर किंवा या योजनेवरती आता फडणवीस सरकार चौकशी करणार आहे. अनियमिततेचा ठपका त्यावरती बसलाय आणि मंत्री जयकुमार रावल हे त्या समितीमध्ये असणार आहे. पहिला निर्णय झाला. दुसरा निर्णय हा खरपुडीचा. खरपुडी सिडको MIDC तिथे होणार होती आणि जवळपास 900 कोटी रुपयांची लागत किंवा गुंतवणूक तिथे होणार होती आणि त्याच संदर्भात Devendra Fadnavis यांनी या सगळ्या प्रकरणाच्या चौकशी करण्याचे आदेश दिलेले, कारण बदनापूरचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली आणि त्यावेळी त्यांनी काही धनदांडग्या लोकांनी स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी खरेदी करून शासनाची फसवणूक केल्याचा आरोप त्यांनी केलेला होता. त्या संदर्भातचं लेखी पत्रकसुद्धा त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना दिलेले होतं आणि त्यानंतर मुख्यमंत्री सचिवालयाकडून या सगळ्या प्रकल्पाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. 900 कोटी रुपयांची ही योजना आहे जी जालन्यामध्ये होते आहे खरपुडी MIDCची. त्यामुळं आता हा निर्णयसुद्धा एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये झालेला होता. हे दोन निर्णय आहेत जे मुख्यमंत्र्यांनी या निर्णयाला चौकशी त्या प्रकार त्या निर्णयाची होणार आहे. आता BMCचा जो 1400 कोटी रुपयाचा टेंडर होता जो एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये मंजूर करण्यात आलेला होता, त्यामध्ये झोपडपट्टीची स्वच्छता, ड्रेनेज, शौचालय देखभालीसाठी 1400 कोटी रुपयांच्या निविदा या BMCकडून एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या काळामध्ये काढण्यात आलेल्या होत्या. या सगळ्या निविदा रद्द करण्याचा निर्णय हा Devendra Fadnavis यांनी घेतलेला आहे आणि या निर्णयांबद्दल Devendra Fadnavis यांना आज पत्रकारांनी विचारलेलं होतं. त्यावेळेस ते म्हणतायत की आमच्याकडे कुणीही तक्रार केली तर आम्ही चौकशी करत असतो, तक्रारीची चौकशी करून निर्णय अंती काय होईल ते सांगण्यात येईल असं सुद्धा Devendra Fadnavis म्हणतायत. म्हणजे एकीकडं एकनाथ शिंदेच्या दोन निर्णयांची चौकशी सुरू आहे. एक BMCची निविदा रद्द करण्यात आली जी एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये मंजूर करण्यात आलेली होती आणि याचाच आधार म्हणूनच की काय एकनाथ शिंदे सातत्याने मला हलक्यात घेऊ नका अशी विधानं करतायत. शिवसेनेचे अनेक मंत्री नाराज आहेत किंवा ज्या मंत्र्यांना PS किंवा OSDचा जो निर्णय घेतला गेला आहे त्यावरून माणिकराव कोकाटे सुद्धा नाराजी व्यक्त करतायत. त्यामुळे साहजिकच चर्चा सुरू होते की एकनाथ शिंदे हे नाराज आहेत का, म्हणूनच मंत्रिमंडळाच्या अनेक महत्त्वाच्या बैठकांमध्ये एकनाथ शिंदे येत नाहीत, ते बैठकांना दांडी मारतायत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे ज्या ज्या वेळेला दर्याला म्हणजे मूळ गावी जातात त्यावेळेला ते नाराज आहेत का, ते सरकारच्या निर्णयावरती ते खुश आहेत का, असे सुद्धा प्रश्न उपस्थित होत असतात. ज्या वेळेला पालकमंत्र्यांची यादी आली त्यावेळेला नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा मुद्दा सुद्धा चर्चेला गेलेला होता आणि त्याच वेळेला नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला ब्रेक द्यावा लागला आणि त्यानंतर सुद्धा काही कॅबिनेटच्या बैठकांमध्ये याबद्दलची चर्चा झालेली होती, परंतु त्या निर्णयाला तो निर्णय अजूनही होऊ शकलेला नाही आहे. या दोन जिल्ह्यामध्ये अजूनही पालकमंत्री मिळालेला नाही आहे. दुसरीकडे Ajit Pawar हे रायगडच्या पालकमंत्री संदर्भात किंवा DPDCची बैठक घेत आहेत. दुसरीकडे गिरीश महाजन हे आगामी नाशिकमध्ये जो सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे त्या संदर्भात सुद्धा मिटिंग घेतात. त्यानंतर एकनाथ शिंदे हे सुद्धा दादा भुसेंना घेऊन जातात, ती सुद्धा स्वतंत्र बैठक घेतात. त्यामुळे हा जो सावळा गोंधळ सरकारमध्ये सुरू आहे, हा सावळा गोंधळ पाहता सरकारमध्ये नेमकं चाललंय काय हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न उरतोच. आणि एकनाथ शिंदेच्या नाराजी कारणं आणि Devendra Fadnavis यांनी जे तीन महत्त्वाचे निर्णय घेतले एकनाथ शिंदे यांच्या काळातले, या सगळ्याबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, तुमचं नेमकं म्हणणं काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.